सांगोल्याचा गद्दार आमदार शहाजीबापू पाटील यांचा ठरवून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून पराभूत करून करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. शहाजीबापू पाटील, तुमचा निस्ता सुपडा साफ नाही तर राजकारणातला तुमचा एकनाथ शिंदे यांनी ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून बळी दिलेला आहे, म्हणून तुमच्या डोक्यावर सध्या परिणाम झालाय आणि त्या पद्धतीनं तुम्ही काही बरळताय, काही बोलताय, पण तुमच्या जिभेला जरा लगाम घाला. अहो, तुमच्या मनाला विचारून बघा, तुमचा करेक्ट कार्यक्रम कोणी केलाय तर ईव्हीएम मशीननं केलाय. तुम्ही म्हणताय की ईव्हीएम बॅलेट पेपरवर जर निवडणुका घेतल्या तर महाविकास आघाडीचा महाराष्ट्रात सुपडा साफ झाला असता. हो, परिणाम झालेल्या शहाजी बापू पाटील, अहो बॅलेट पेपरवर जर निवडणूक झाली असती तर तुमची महाराष्ट्रात सत्ता आली नसती, तुमचा सुपडा साफ झाला असता, तुम्हाला तुमचा गोशा गुंडाळून तुम्हाला गुजरातला जावं लागलं असतं, अशी परिस्थिती आली असती. आणि म्हणूनच सांगतो तुम्हाला, तुम्ही बोलताना जरा आता जिभेला लगाम घाला. तुमची सत्ता ही जनतेच्या मतावरती नाही तर ईव्हीएम मशीनच्या मतावरती तुम्ही निवडून आलेला आहात. आणि तुम्ही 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 शहाजी बापू पाटील, तुम्ही काही बोलता, काही बडबड करता, म्हणून तुम्हाला तुमच्या अवकातीत ठेवलं आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांनी ठरवून तुमचा ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून करेक्ट कार्यक्रम केला.